जिल्हा परिषदेच्या वतीने जागतिक जल दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
बावीस मार्च जागतिक जल दिनानिमित्त तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर पाण्याचं महत्त्व, वापर, हाताळणी याबाबत जनजागृती, शालेय विद्यार्थी यांची स्वच्छता फेरी तसंच परिसर स्वच्छ करणं आदी उपक्रमांबरोबर जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल झालेल्या ग्रामपंचायतींच्या सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांना प्रमाणपत्र वितरित करून अभिनंदन करण्यात आलं. जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात तालुका व ग्रामपंचायत स्तरावर जागतिक जल दिनानिमित्त पाण्याचा काटकसरीने वापर, जलसंवर्धन, पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांचं शुद्धीकरण व स्वच्छता ठेवणं, शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायतीमध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देणं, साफसफाई करणं, जलसंवर्धन करणं याबाबत ग्रामस्थांमध्ये जनजागृती करण्याकरता मार्गदर्शन करून तालुका व ग्रामपंचायत स्तरावर तसंच शाळा व अंगणवाडीमध्ये जलप्रतिज्ञा घेण्यात आली. दरम्यान जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात सहाशे पस्तीस इतकी गावं हर घर जल झाली आहेत. दरम्यान प्रमाणित झालेल्या ग्रामपंचायतींना राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी राज्यस्तरावरून पाठवण्यात आलेलं अभिनंदन पत्र त्यांना दिलं आहे. त्यामुळं अभिनंदन प्रमाणपत्र बावीस मार्च या जागतिक जलदिनाचं औचित्य साधून तालुका स्तरावर गटविकास अधिकारी, उपअभियंता यांच्या हस्ते सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांना वितरित करून अभिनंदन करण्यात आलं असल्याचं उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी सांगितलं.